नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सुट्टीच्या दिवशी मुलांना काहीतरी चटपटीत खायला हवं असतं किंवा शाळेतनं आले तर काहीतरी आहे का वेगळं खायला असं त्यांची मागणी असते. तर तो प्रश्न सोडवण्याकरता आज मी तुमच्याबरोबर अतिशय हेल्दी असे चपातीचे नूडल्स ह्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बनवायला सोपे आहे, चपात्या शिल्लक असतील तर त्या फस्त होतील आणि माझ्या मुलीला तर प्रचंड आवडतात हे नूडल्स. तर आज चला करूया चपातीचे मस्त असे चटपटीत नूडल्स. त्याकरता इथे शिल्लक राहिलेल्या 2 चपात्या घेतलेल्या आहेत, त्याची अशी मी इथे गुंडाळी करून घेतली आहे, रोल करून घेतला आहे. त्यानंतर मधोमध याचे 2 काप करून असे मी छान बारीकसर याचे चकल्यांप्रमाणे काप करून घेणार आहे, जेणेकरून याचे आपल्याला लांब लांब असे नूडल्स मिळतील. तर चपाती इथे संपूर्ण कट करून तयार झाली. बघा किती मस्त याचे नूडल्स च्या आकारामध्ये हे आपल्याला भेटलेलं आहे. चपाती जरी शिल्लक नसेल ना, तुम्ही मुद्दाम चपाती शिल्लक ठेवाल किंवा जास्त चपात्या कराल, एवढे भारी याचे नूडल्स खायला लागतात खरंच. आता यासाठी ना भाज्यांमध्ये ज्या कुठल्याही भाज्या आवडीच्या असतील किंवा ना आवडीच्या असतील ते सुद्धा मुले अगदी आवडीने खातील, त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो घालणार आहे. टोमॅटोच्या आतला गर मी काढून घेतलेला आहे. यात तुम्ही वाटाणा, कोबी किंवा इतर कुठल्याही आवडीच्या भाज्या घालू शकता, जसं की पालक असेल. कढाईमध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये 1 चमचा ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे किंवा बारीक चिरून घाला. कुठलाही चायनीज फ्लेवरचा पदार्थ करा, त्यामध्ये आलं लसूण खूप मुख्य आहे आणि बारीक पेस्ट याची बिलकुल घालू नका, कारण आलं लसणाची चव खूप छान येते. आता आलं लसूण हलकंसं परतून घेतले, फार नाही. त्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घातला आहे. तर साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत हे आणि तेही हलकेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे, जास्त परतवत बसायचे नाही आहे. कांदा इथे परतून झाला. यामध्ये एक मध्यम आकाराचे उभे चिरलेली शिमला मिरची कापून घातली आहे. वेगवेगळ्या रंगाच्याही शिमला मिरची वापरू शकता किंवा गाजरसुद्धा घालू शकता. थोडंसं मीठ घातलं आहे म्हणजे भाज्या पटकन स्टर फ्राय होतात, परतल्या जातात, अति आपल्याला शिजवायचं नाही आहे. भाज्या परतत आहे तोपर्यंत इथे कॉर्नफ्लोअरची आपण स्लरी तयार करून घेऊयात. तर 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे, यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं जवळजवळ आणि छान मिक्स करून घ्यायचं. अति कॉर्नफ्लोअर घेऊ नका, 1 चमचा पुरेसं असतं, म्हणजे छान चपातीवर किंवा नूडल्सवर कोटिंग होते सॉसेसची. तर इथे आता कांदा आणि शिमला मिरची परतल्या गेली. टोमॅटो शेवटी घातला कारण त्याला परतायला जास्त वेळ लागत नाही आणि टोमॅटोचा आतला पल्प मी काढलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घातली आहे, अगदी थोडंसं नकळत हळद घातली आहे रंग येण्यापुरती. आता छान परतून घेते लाल तिखटसुद्धा, टोमॅटो जास्त परतवण्याची गरज नाही. आता इथे सॉसेसमध्ये ना 1 चमचा विनेगर घातला आहे, 1 मोठा चमचा ग्रीन चिली सॉस घातला आहे, 1 मोठा चमचा रेड चिली सॉस घातला आहे, अर्धासा चमचा डार्क सोया सॉस आणि 2 मोठे चमचे यामध्ये मी टोमॅटो केचप घालते. जर तुमच्याकडे सॉसेस नसेल ना, फक्त टोमॅटो केचप घातला तरीसुद्धा चालेल. थोडीशी हिरवी मिरची यामध्ये ठेचून घाला, म्हणजे टेस्ट बॅलन्स होईल, तिखट आणि आंबट गोड अशी.
सॉसेस आता मिक्स केलं आहे. यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअरची तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. कॉर्नफ्लोअर नसेल ना तर मैदासुद्धा घेऊ शकता, दोन्ही नसेल तर नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता कॉर्नफ्लोअरच्या मिश्रणात ना पाणी बऱ्यापैकी होतं, त्यामुळे कॉर्नफ्लोअर छान शिजतंय बघा, बुडबुडं यायला लागले. कॉर्नफ्लोअर शिजला गेलं पाहिजे. अति कॉर्नफ्लोअर असेल ना तर त्याचं खूप घट्टसर असं पाणी होतं, त्यामुळे थोडंसं पातळसरच कॉर्नफ्लोअरचं मिश्रण बनवायचं, छान शिजू द्यायचं. त्यानंतर आता इथे हा सर्व मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. यामध्ये आता जी कट केलेली चपाती आहे किंवा आपले नूडल्स आहे चपातीचे ते टाकून घेऊयात. अगदी थोडंसं मीठ टाकून घेते चवीपुरतं. भाज्या परतवतानाही मीठ टाकलं आहे, चपातीचं कणिक मळताना आपण त्यामध्ये मीठ घालतो आणि सॉसेस मध्ये सुद्धा बऱ्यापैकी मीठ असतं, ते खारे असतात, त्यामुळे मीठ प्रमाणात घालायचं आहे. छान आता मीडियम टू हाय फ्लेमवर सर्व जे साहित्य आहे ते मिक्स करून घेते. चपातीला बघा खूप छान कोटिंग आलेली आहे सॉसेसची, मस्त दिसत आहे हे नूडल्स. चपाती आहे त्यामुळे थोडीशी चिवटसर होणार आहे. अगदी 2 ते 2.5 मिनिटासाठी परतून घेतली आहे. गॅस बंद केला. अगदी शेवटी यावर कोथिंबीर घातली आहे किंवा बारीक चिरून कांद्याची पातही घालू शकता, ज्याला आपण स्प्रिंग अनियन म्हणतो. फोर्कने खूप सोपं जातं मिक्स करायला. तर इथे तयार आहे अगदी हेल्दी पौष्टिकाचे घरगुती आपले चपातीचे नूडल्स. रेसिपी करून बघा, बघितल्यानंतर कशी वाटली आहे हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.